हा पहा वडा वरून कुरकुरीत व आतून सॉफ्ट झालेला आहे, अजिबातच तेलकट झालेला नाही, चवीला एक नंबर लागतो. नमस्कार, मी कविता, Kavita's Tasty Foodमध्ये सर्व खवय्यांचे पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण उपवासाचा medu vada कसा करायचा ते पाहणार आहोत. हो हो बरोबर ऐकलं, उपवासाचा medu vada. हा वडा चवीला खूप भारी लागतो आणि बनवायलाही खूप सोपा आहे. पंधरा ते वीस मिनिटात बनणार आहे. रेसिपी नेहमीप्रमाणे खूप साधी आणि सोपी आहे. उपवासाचे तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर ही रेसिपी परफेक्ट तुमच्यासाठी आहे. वडा अजिबातच तेलकट होत नाही. हा वडा तुम्ही खोबऱ्याच्या चटणीबरोबर किंवा शेंगदाण्याच्या आमटीबरोबरही खाऊ शकतात, खूप छान लागतो. अतिशय कुरकुरीत व खुसखुशीत आणि भरपूर टिप्ससह रेसिपी तुमच्याबरोबर शेअर केलेली आहे, म्हणून रेसिपी शेवटपर्यंत पहा. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तुम्ही या चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, ते निशुल्क आहे.
त्यासाठी लागणारे साहित्य, इथे मी एक वाटी bhagar घेतलेली आहे, वजनाने ना ही पाव किलो bhagar आहे. एक उकडलेला बटाटा घेतलेला आहे, दोन चमचे sabudana घेतलेला आहे आणि इथं मी ओल्या खोबऱ्याचे ना बारीक असे काप करून घेतलेले आहे. इथं तुम्ही सुक्या खोबऱ्याचे काप घेतले तरी चालेल. दोन चमचे दही, हिरवी मिरचीचे तुकडे, जिरे, काळे मीठ पावडर घेतलेली आहे आणि इथं हे मीठ घेतलेलं आहे, इथे मी उपवासाचा सेंधव मीठ घेतलेला आहे. गॅसवर ना मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे, त्यात ना आपण हा sabudana एक दोन मिनिटं फक्त जरासा भाजून घेऊया. भाजल्यामुळे ना हा sabudana थोडा हलका होईल. नंतर आपल्याला मिक्सरमध्ये याची पावडर करून घ्यायची आहे. sabudana आपला भाजून झालेला आहे बघा, मी दोन मिनिटं ना हा भाजून घेतला आहे बारीक गॅसवर. आता हा गार करून घेते आणि मग मिक्सरमध्ये बारीक करूया आपण. sabudana गार झालेला आहे, आता हा मिक्सरमध्ये मी बारीक करून घेते. sabudana बघा मी मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे. यात मग आपण ही bhagar पण टाकून ती पण जराशी फिरून घेऊया मिक्सरमध्ये. मी sabudana यासाठी आधी बारीक करून घेतला, sabudana जरा कडक असतो ना, बारीक व्हायला थोडा वेळ लागतो, म्हणून मी आधी बारीक करून घेतला. आता आपण bhagar पण जास्त अशी बारीक नाही करायची आपल्याला. हे पहा bhagar पण मी अशी बारीक करून घेतलेली आहे, जास्त एकदम बारीक नाही केलेली आहे पावडर, थोडी जाडसरच आहे. परत मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. आता मी यामध्ये ना दोन वाटी पाणी टाकते. ज्या वाटीने आपण bhagar मोजून घेतली होती ना त्याच वाटीने आपण हे दोन वाटी पाणी टाकू याच्यात. यात चवीपुरते थोडंसं मीठ घालते आणि थोडंसं तेल घालते. या पाण्याला आपण आता उकळी येऊ देऊया आणि मग त्याच्यामध्ये हे पीठ टाकूया. पाण्याला उकळी आलेली आहे बघा. आता मी गॅस बारीक केलेला आहे. आता आपण याच्यामध्ये ना थोडं थोडं पीठ टाकून हे मिक्स करूया चांगल्या या पाण्यामध्ये. गाठी होऊ द्यायच्या नाही आपल्याला याच्यामध्ये.
पीठ आपलं चांगलं मिक्स केलेलं आहे बघा. आता आपण ना हे पीठ चांगलं वाफवून घेऊया तीन ते चार मिनिट. पीठ आपलं वाफवलं आहे ना तोपर्यंत आपण खोबऱ्याची चटणी तयार करूया. इथं मी ओल्या खोबऱ्याचे तुकडे घेतलेले आहे, त्यात मिरची, जिरे, चवीपुरतं मीठ, थोडंसं किसलेलं आलं, एक चमचा साखर. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्या. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल ना त्यात कोथिंबीर घातली तरी चालेल. मिक्सरमध्ये बघा एकदा मी चटणी बारीक करून घेतलेली आहे. आता मी यात ना थोडंसं पाणी घालते आणि एक दोन चमचे ना दाण्याचा कूट पण घालते. त्याच्याने ना आणखीन चटणीची ना चव खूप छान लागते, घालून बघा तुम्ही. परत एकदा मिक्सरमध्ये एकदम चांगली आता बारीक वाटून घेते. हे पहा आपली चटणी मस्त वाटून तयार झालेली आहे. आता आपण हिला तडका देऊया. चटणीला ना आपण तडका देऊया, त्यासाठी मी एक चमचा तूप घालते, जिरे आणि ही मिरची घालते. हा तडका आपण या चटणीमध्ये टाकूया. bhagar बघा आपली मस्त वाफवून तयार झालेली आहे, मस्त गोळा तयार झालेला आहे बघा. मध्ये पण मी एकदा झाकण उघडून ना एक दोन मिनिटांनी हलवलं होतं. एकूण मी हे चार मिनिटं bhagar शिजवून घेतलेली आहे बघा. हे बघा एकदम मस्त झालेली आहे. असा असा गोळा तयार झाला ना झाली आहे समजायची. आता आपण हे पीठ ना पूर्ण गार करूया आणि मग त्याचे वडे करूया. bhagar आपली पूर्ण छान गार झालेली आहे. यामध्ये आता मी हा बटाटा किसून घालते. हा तुम्ही मॅश करून घातला तरी चालेल, फक्त बटाट्याच्या ना गाठी नाही राहायला पाहिजे. यामध्ये मी आता जिरे घालते, मिरची, ही काळी मिरपूड घालते त्याला, खोबऱ्याचे तुकडे आणि दोन चमचे दही, थोडंसं ना मीठ घालते. आपण bhagar शिजवताना पण मीठ घातलेलं होतं, आता अगदी थोडंसं घातलेलं. आता हे सर्व मिश्रण आहे ना छान मस्त एकजीव करून घ्यायचं हे आणि एक याचा मस्त गोळा मळून घ्यायचा आहे आपल्याला. तुम्ही जर उपवासाला कोथिंबीर खात असाल ना तर तुम्ही याच्यात कोथिंबीर पण घाला, खूप छान लागते. चांगला एक दोन मिनटं मी हा कणकेचा गोळा मळून घेतलेला आहे. मस्त गोळा मी छान मळून घेतलेला आहे. आपण अगदी थोडासा तेलाचा हात लावूया त्याला, म्हणजे एकदम मस्त मऊसूद गोळा तयार होईल आपला.
आता आपण medu Vada तयार करूया. मी हाताला ना थोडंसं तेल लावून घेतलेलं आहे बघा हे, म्हणजे आपल्याला पीठ चिटकणार नाही. असे जसे तुम्हाला पाहिजे तसे medu Vada तुम्ही करू शकतात, लहान मोठे. एवढा एक निंबा एवढा एक गोळा घेतलेला आहे. त्याला असं गोल करून बघा, थोडंसं चपटं करायचं असं आणि मध्ये ना एक होल पाडायचं. पीठ जर तुमच्या हाताला जरा चिटकत असेल ना तर थोडासा पाण्यामध्ये ना असा बोट बुडवायचा आणि मग होल केलं तरी चालेल, म्हणजे पीठ तुमच्या हाताला चिटकणार नाही. हे पहा, असे मस्त आपण वडे तयार करूया. आणखीन एक दाखवते तुम्हाला. असं चपटं करून घ्या हे. आणि हा बोट आहे ना पाण्यामध्ये बुडवा, हा म्हणजे होल आहे ना एकदम छान बनतं बघा, एकदम मस्त गोल बनतो. याच प्रकारे ना मी सर्व हे medu Vada करून घेते. हे पहा, आपले वडे तयार करून झालेले आहे. एवढ्या पिठामध्ये ना हे सोळा वडे तयार झालेले आहे. आता आपण ह्याला तळूया. कढईमध्ये ना मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपलं चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण वडे तळूया. हे एका वेळी ना जास्त तुम्ही वडे नका टाकू, तीन किंवा चारच तळा. आणि हे वडे ना तुम्ही फुल गॅसवरच तळा, कारण आपण bhagar आणि बटाटा ना दोन्ही बॉईल करून घेतलेला आहे, शिजवून चांगलं. आपल्याला फक्त आता कुरकुरीत करून घ्यायचे आहे, त्यामुळे फुल गॅसवर तळले तरी चालेल. एक मिनिट झालेला आहे. आपण एक मिनिटानंतरच तुम्ही हे ना दुसऱ्या साईडनी पण करा, आधीच तुम्ही नका लावू, नाही तर मग वडे तुमचे तुटतील असे. आणि दोन्ही साईडनी मस्त असे गुलाबी रंगापर्यंत चांगले तळून घ्यायचे. मग हे पहा, आपले मस्त वडे एकदम मस्त खरपूस तळून झालेले आहे बघा. हे दोन्ही साईडने मस्त गुलाबी करून घेतलेले आहे मी. तर मी काढून घेते हे. आपण याच प्रकारे बाकीचे पण सर्व वडे तळून घेऊया. हे पहा, आपले सर्व वडे तयार झालेले आहे तळून. आता मस्त एकदम मस्त क्रिस्पी झालेले आहे बघा वडे. हे भगरीचे असल्यामुळे ना अजिबात तेलकट होत नाही हे वडे, आणि खायला तर खूप भारी लागतात एकदम मस्त. हे पहा, आपले वडे मस्त किती छान क्रिस्पी झालेले आहे बघा. हे वरनं क्रिस्पी आणि आतनं बघा एकदम सॉफ्ट झालेले आहे, चवीला तर एकदम भारी लागतात हे वडे.
हा वडा तुम्ही चटणी बरोबरही खाऊ शकतात, शेंगदाण्याच्या आमटी बरोबरही छान लागतो. bhagar शेंगदाण्याची आमटीची रेसिपी याआधीच मी आपल्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तुम्ही हा medu Vada या आषाढी एकादशीला नक्की घरी करून पहा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा. तुमच्या कमेंट्स वाचायला मला फार आवडतात. तुमच्या लाईक आणि कमेंट्समुळे माझा उत्साह वाढतो आणि नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी प्रोत्साहन मिळते. तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा, काळजी घ्या. धन्यवाद.